नमो नमः. बाळंत स्त्रियांनी किती दिवस पूजा करू नये असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर त्याचं उत्तर असं आहे की 40 दिवसांनी बाळंत स्त्रियांनी पूजा करता येते. तिला मुलगा किंवा मुलगी काहीही अपत्य झालेलं असेल तरीसुद्धा 40 दिवसानंतर तिने कुठल्याही देवतेची पूजा करायला हरकत नाही आहे. देवाला दिवा लावणे, देवाची पूजा करणे, देवळात जाणे, गणपतीची आता येणाऱ्या गणेश चतुर्थीला पूजा करणे, या सगळ्या गोष्टी, देवाचा नैवेद्य बनवणे, या सगळ्या गोष्टी 40च दिवसांपर्यंत मर्यादा सांगितलेली आहे. 40 दिवस झाल्यानंतर 41व्या दिवसापासून तिने या सगळ्या गोष्टी करता येतात. देवाला नमस्कार करता येतो, देवाची पूजा करता येते. दुसरा प्रश्न असा होता की गरोदर स्त्रियांनी किती महिन्यापर्यंत पूजा करता येते? तर त्याचं उत्तर असं आहे की गरोदर स्त्रियांनी 5 महिने पूर्ण होईपर्यंत जी काय पूजा अर्चा असेल ती करता येते. 5 महिने पूर्ण झाल्यानंतर तिने देवाची पूजा करायची नाही आहे, देवाचा नैवेद्य वगैरे बनवायचा नाही आहे. त्याच्यानंतर मासिक धर्म आला असता कितव्या दिवशी पूजा अर्चा चालते? बघा, मासिक धर्म आल्यानंतर 4च दिवस शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. 5व्या दिवशीचं पाचवं स्नान मी म्हणत नाही आहे, पुन्हा एकदा सांगतो, 4 दिवस पूर्ण झाल्यानंतर 5व्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर तिने गणपतीला फूल वाहणे, गणपतीची पूजा करणे, देवाला नैवेद्य बनवणे, या सगळ्या गोष्टी करता येतात. इवन सत्यनारायणाची पूजासुद्धा तुम्ही 5व्या दिवशीचं सकाळचं स्नान झाल्यानंतर करता येते. त्यामुळे या सगळे प्रश्न मला आले होते, त्याचा उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. अजूनही काही जर प्रश्न असतील तर निश्चितच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मी निश्चितच त्याच्यावरती उत्तर तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.